डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आपला भारत देश. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चार ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा भ्रष्टाचारी भारताची ओळख करून देणारी आजची ही वात्रटिका आजची वात्रटिका आहे आपला भारत देश. खाणीपासून थेट आकाशापर्यंत जो भ्रष्टाचाराने व्यापला आहे. खाणीपासून थेट आकाशापर्यंत जो भ्रष्टाचाराने व्यापला आहे. जिथे भ्रष्टाचाराला संध्याच संध्या तो भारत देश आपला आहे. जिथे भ्रष्टाचाराला संध्याच संध्या तो भारत देश आपला आहे, तो भारत देश आपला आहे. कोळसा खाण घोटाळा ते बोफोर्स घोटाळ्याची आठवण करून देणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. खाणीपासून थेट आकाशापर्यंत, खाणीपासून थेट आकाशापर्यंत जो भ्रष्टाचाराने व्यापला आहे. खाणीपासून थेट आकाशापर्यंत जो भ्रष्टाचाराने व्यापला आहे, जिथे भ्रष्टाचाराला संध्या संध्या तो भारत देश आपला आहे. जिथे भ्रष्टाचाराला संध्याच संध्या तो भारत देश आपला आहे, तो भारत देश आपला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. दिल्लीपासून गल्लीपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत देणारा घेणारा टपला आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत देणारा घेणारा टपला आहे. जो तो खा आणि खाऊ द्या म्हणतो तो भारत देश आपला आहे. जो तो खा आणि खाऊ द्या म्हणतो तो भारत देश आपला आहे, तो भारत देश आपला आहे. कुठलीही टाळी एका हातानं वाजत नाही, तशी भ्रष्टाचाराची टाळी सुद्धा कधीच एका हातानं वाजत नाही, हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. दिल्लीपासून गल्लीपर्यंत देणारा घेणारा टपला आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत देणारा घेणारा टपला आहे. जो खा आणि खाऊ द्या म्हणतो तो भारत देश आपला आहे. जो खा आणि खाऊ द्या म्हणतो तो भारत देश आपला आहे, तो भारत देश आपला आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कधी बोफोर्स कधी घोटाळा, कधी बोफोर्स कधी घोटाळा, सगळा गफलाच गफला आहे. ही भ्रष्टाचाराची वेगवेगळी नावं आपल्या देशामध्ये त्या त्या काळात प्रसिद्ध झालेली आहेत. त्याचा संदर्भ आणि हे तिसरं कडवं. कधी बोफोर्स कधी घोटाळा, कधी बोफोर्स कधी घोटाळा, सगळा गफलाच गफला आहे. कधी बोफोर्स कधी घोटाळा, सगळा गफलाच गफला आहे. जिथे भ्रष्टाचार हाच व्यवहार झाला तो भारत देश आपला आहे. जिथे भ्रष्टाचार हाच व्यवहार झाला तोच भारत देश आपला आहे, तोच भारत देश आपला आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. कधी बोफोर्स कधी घोटाळा, कधी बोफोर्स कधी घोटाळा, सगळा गफलाच गफला आहे. कधी बोफोर्स कधी घोटाळा, सगळा गफलाच गफला आहे. जिथे भ्रष्टाचार हाच शिष्टाचार झाला, जिथे भ्रष्टाचार हाच व्यवहार झाला तो भारत देश आपला आहे. जिथे भ्रष्टाचार हाच व्यवहार झाला तो भारत देश आपला आहे, तो भारत देश आपला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आपला भारत देश.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.